नमस्कार, Asawreez Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी स्ट्रॉबेरी मलई लस्सी कशी बनवायची. लस्सी अगदी दाटसर बनवण्यासाठीची एक सिंपल ट्रिक मी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम Whole Milk 300 ते 350 मिली चांगले उकळून घ्या आणि थंड करायला ठेवा. थोडे कोमटच असताना त्याची मलाई थोडीशी बाजूला करून नेहमीसारखे दही लावा. साधारण 1 टीस्पून दही टाका आणि विरजण टाकून चांगले ढवळून घ्या. फक्त मलईला डिस्टर्ब न करता हलवा. त्यानंतर साधारणपणे 7 ते 8 तास दही लागण्यासाठी झाकून बाजूला ठेवून द्या. तुम्ही पाहू शकता छानसं दही तयार झालेलं आहे. आता हे दही थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या. कमीत कमी 1 ते 2 तास तरी वाट बघा. या दह्यावरची मलई अलगद एका वाटीमध्ये काढून घ्या. हे दही विस्करने किंवा रवीने चांगले फेटून घ्या. हे दही मिक्सरला चुकूनही बारीक करू नका, नाहीतर खूप पातळ पाण्यासारखे बनेल. एका मिक्सर जारमध्ये 6 ते 8 स्ट्रॉबेरीज घ्या. त्याची पानं देठ काढून घ्या. यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे साखर टाका. साधारणपणे 3 ते 4 टीस्पून पुरेशी आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर एखादा टीस्पून जास्त टाका. आणि ग्राइंडरमधून ग्राइंड करून घ्या. हा स्ट्रॉबेरीचा ओरिजिनल ज्यूस तयार झालेला आहे.
हा स्ट्रॉबेरी ज्यूस आपल्याला दह्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि विस्करने किंवा रवीने चांगले ढवळून घ्या. ओरिजिनल स्ट्रॉबेरी टाकल्यामुळे ही लस्सी अतिशय चवदार लागते आणि व्हिस्करने फेटल्यामुळे घट्टही आणि दाटसरही बनते. एका स्ट्रॉबेरीचे बारीक काप करून घ्या. मलईदार स्ट्रॉबेरी लस्सी तयार. या लस्सीचा दाटसरपणा तुम्ही चेक करू शकता. बघा किती छान दाटसर झालेली आहे. ग्लासमध्ये अशी मस्तपैकी लस्सी काढून घ्या. त्याच्यावरती स्ट्रॉबेरीचे बारीक बारीक काप टाका. त्याच्यानंतर मलाई टाका. छानशी फेटून घ्या मलाई, ती मलाई टाका आणि पुन्हा वरून स्ट्रॉबेरीचे काप टाका. अतिशय सुंदर अशी ही लस्सी दिसतेही आणि चविष्टही लागते. नक्की ट्राय करा. धन्यवाद.